एक आरू.
नमस्कार मित्रांनो, Snehal More YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सो जाम इंटरेस्टिंग व्लॉग असणार आहे. आम्ही तिघं पण सोबत आहोत. आम्ही जात आहोत शिर्डीला
बाबांचं दर्शन करायला.
येस, साई का बुलावा आया आहे. अचानक भयानक आमचं ठरलं की आपण जायचं शिर्डीला.
गारू.
आणि आता आम्ही निघालोय. रात्रीचे वाजलेत 11:10 झालेले आहेत. 11:15ची आमची बस आहे. सो आम्ही आता निघतोय. गारू गारू कुठे जायचं? साईबाबा, साईबाबांचं दर्शन घ्यायला जाते. गारूला आता झोप आली. तिचा 11:30चा झोपायचा टायमिंग आहे. गाई आली ना माझ्या नानूला, कर गाई.
टायमिंग झालं चोप.
आमची बस अजून कुठे राहिले काय माहिती. आम्ही भांडूप स्टेशनला थांबलोय. तिथे कुत्रा आहे, मला तर जाम भीती वाटते. <laughs> फायनली आम्हाला बस भेटलेली आहे आणि निघालोय. पाय झोपली. More excitement.
बुलावा आलाय, बुलावा.
So hello guys, finally आम्ही पोहोचलेलो आहोत शिर्डीला. सकाळी आम्ही किती 5:30ला पोहोचलो असेल. तर आता आम्ही निघतोय दर्शनाला. 7:30 झालेले आहे, ऑलरेडी जाम लेट झालेलं आहे. इथे तापातापी पण खूप झालेली आहे. सो आता आम्ही निघतोय दर्शनाला. गारू चलो, गारू बसते तिच्या आसनात. सो आम्ही ऑन रोड थांबलेलो होतो. हॉटेल प्लाझा, साई प्लाझा, साईबाबांचं मंदिर आहे. गाडी येते तर.
गुड मॉर्निंग. काय ते? Good morning guys.
hello, निघालोय आम्ही दर्शनाला.
शिर्डी विमानतळ.
थंडी लागते जाम. हॉटेलमध्ये आतमध्ये रूम मध्ये काय नव्हतं वाटत, पण बाहेर आल्यावरती गार वाटते. सो आता आम्ही जातोय दर्शनाला.
मारते.
गारू, आमचं मस्तपैकी आता दर्शन झालेलं आहे.
आणि एक किस्सा पण सांगायचा, जर तुम्ही जर शिर्डीला येत असतील तर असं तुमची पण फसवणूक नको व्हायला, ते आपण नंतर आरामात सांगूया.
सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने काय झालं ते.
आमचं मस्त दर्शन झालं. आता आम्ही जरा फोटोशूट वगैरे करतो. गारू, आमची गारू नेमकी आतमध्ये आम्ही गाभाऱ्यात गेलो आणि उठली साईबाबांना बघायला. चलो.
वाईट मध्ये
हाय.
चला हाय.
चलो.
अशा प्रकारे आमचे गारू.
हसते गारू पण हसते. आमच्या तिघांचे फोटो काढायला कोण नाही.
तू बोलला 550.
सो फायनली आम्ही आलेलो आहोत रूमवरती. बाय आमची झोपली, तिचे आज झोपच होत नाहीये आणि नाश्ता करतोय.
तुम्ही पण या.
जाम भूक लागलेली. आम्ही रात्री निघालेलो तर बाय झोपली आपली. सो हॅलो गाईज, आम्ही आता निघालोय फिरायला. आम्ही मगाशी दर्शन घेतलं, मस्त नाश्ता वगैरे केलाय आणि आता परत जातोय, निघतोय इथून. असंच जरा फिरून येतो. आता जेवणाचा टाइम पण होईल, जेवण वगैरे. आमचे गारू काय खाणार आहे? गारू, गार्गी, हॅलो कर, हॅलो एव्हरीवन.
चाललोय मार्केटमध्ये.
आता बोला ना, काय बोलू. मेहंदी बघा कसली फट्टे रंगते, रंगत चालले.
प्रेम आहे ते माझं.
अग बाई.
गॉगल नाही घेतला जे.
घ्या, मी तर नाही लावणार आहे. सो आता आम्ही निघतोय आता जरा फिरायला. आम्ही आज रात्री 10:30ला निघणार आहे शिर्डीवरून डायरेक्ट बॅक टू होम. आणि ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा रात्रीपर्यंत. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला लवकर लवकर, 30K करायचे. गारू, सांग सर्वांना 30K लवकरात लवकर.
काय चावी का नाही लागत? लाड लाड करू मला.
झोपली गारू. बाहेर आले की झोपते घरी.
बॅक करायचं मला. झूम झूम नाही होते, एक नंबर वाटतंय.
यार दमलो.
मोरे, भूक लागले का? ओ मोरे साहेब, त्यांचं लक्ष नाही.
हा बघ, अरे ये ना.
या जेवायला. काही जाम भूक लागली, थाली बघून तर जाम भूक लागली. आमची गारू पण डाळ भात आहे. गारू ये चल.
काय भात खायचा?
खो खो आला, खो खो.
यार.
Hello guys, good evening. तर आम्ही आलेलो आहोत असंच राऊंड मारायला. एवढी थंडी नाही गारू, थंडी आहे का बघा. माझ्या बिचाऱ्या गारूला कसं स्वेटर घातलं तिच्या पप्पाने.
हसमुख आहे आणखी इथलं लगेच.
आता असंच राऊंड मारतो जरा. आम्ही हॉटेल प्लाझाला थांबलेलो, साई प्लाझा ऑन रोड आहे. मस्तपैकी आता ऑर्डर देतोय, जाम भूक लागले. मोरे हंगरी हंगरी पर्सन.
येस. व्हेज.
गार्गी हाय कर.
गार्गीला आमच्या बाहेर फिरायला पाहिजे फक्त फिरायला.
मी खाणार आहे चिकन बिर्याणी. वाव, आमचा मार्गशीर्ष पण संपलाय आणि आम्ही आता खातोय चिकन बिर्याणी. मोरे, एक महिन्यानंतर हाव एक्साइटमेंट.
एक महिना कंट्रोल केले, आज नाही.
आता आम्ही जेवतो, या जेवायला. आम्हाला ताक पण भेटलाय आणि रस्सो पण भेटलाय चिकनचो.
बिल. आपल्याला अंडा नाही दिला वाटत.
सर्फ नाही करणार का तो?
अंडा नाही दिला आपल्याला वाटत.
आता ह्यांना अंड पण पाहिजे. ह्यांना रस्सा भेटलाय, ताक भेटलाय, अजून अंड पण पाहिजे.
Let's start.
नशिबाने गारू पण झोपलेली आहे. तर आता आम्ही जेवतोय.
सो गाईज, बिर्याणीचा वास तर एक नंबर येतोय.
आता टाकायचा रसा आणि खायचा भसा भसा.
आता आता जयू करणार आहे टेस्ट.
रसाचा वास तर एक नंबर आहे.
लवकर टेस्ट कर.
गरम आहे.
आहे कसं आहे?
मस्त लागलं, गावठासारखं. तुम्ही टेस्ट करा. हा, लास्ट फायनली आम्ही आलेलो आहोत जेवून. आता आपल्याला किती टाइम आहे निघायला? आमच्याकडे अर्धा तास होते.
अर्धा तास.
अर्धा तासात आम्ही निघू. तर सांगता सांगता राहिलं की आमच्यासोबत काय सीन झालेला. इथे आम्ही जेव्हा आलो ना, तर डायरेक्ट आम्हाला एका दुकानावरती थांबवलं आणि तिथे डायरेक्ट म्हटले की हार घ्या, हा ओटी घ्या, परत चुनरी त्याच्यामध्ये साईबाबांना प्रसाद चढेल, हे साईबाबांना जाईल, असं वगैरे आपल्याला उल्लू बनवतात ते लोक, येडा बनवतात.
ओटी ओटी.
तर घ्यायचंच नाही, बोलायचं आम्हाला नाही घ्यायचं, आम्ही दर्शन करून येऊ. पाहिजे असेल दोन गुलाब घेऊन जायचं, ते साईबाबांच्या पायाशी लागून येतात, आपल्याला भेटतात. पण प्रसाद वगैरे काहीच घेत नाही, फक्त आमचा हार घेतला तिथे.
ती लोक तुम्हाला हे पण सांगतील की पहिलं तुम्ही घेऊन जा, नंतर पैसे द्या.
हा हा, पैसे द्या.
पण नंतर तुमच्याबरोबर असं होईल की ती लोक असे बोलतील की तुम्ही मंदिरात जाऊन आलेत आणि नंतर रिटर्न घेणार नाहीत ती वस्तू, असं होणार
हा, आम्ही भांडलो त्यांच्यासोबत. म्हणून हे असं होण्यापेक्षा, म्हणजे किरकिर होण्यापेक्षा नाहीच घ्यायचं, हे ना गाडू.
है ना, की तुम्ही पण सावध राहा त्यासाठी.
आणि असं म्हणजे देवाच्या ठिकाणी तर खूप असं खूप जण असतात, म्हणजे देवाच्या नावाने हा फसवणूक करतात.
फसवणूक जास्त करतात.
सो सेफ राहायचं आपण जेव्हा बाहेर जाऊ. नवीन माणसांना तर ते अजून येड्यात काढतात.
600-500 रुपये काही रेट सांगतात, काही पण.
हा, काही काही.
है की नाही गारू? आम्ही हुशार आहे, आमचे डोके लय फास्ट आहे.
मस्त जेवलोय, आता निघतोय आम्ही.
सो भेटू ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
ब्लॉग कसा वाटला कळवा. येस.
है की नाही गारू? बोला काय.
ओम साईराम.
जय साईनाथ, जय साईनाथ.
गारू झोपून उठले ना म्हणून.
Bye, good night.
To be continue. लास्टला एंड करू की पोचल्यावरती घरी.
चलो bye bye.
Bye.
So finally आम्ही लोक निघालो आहे शिर्डीवरून.
घरी जायचं गारू, घरी जायचं.
आमची गारू बघा,
Back to home, Mumbai, going to Mumbai. तोंड बघा, तोंड बघा. गारू, गारू Going to Mumbai.
बघा काय आमच्या गारूचं ऍक्शन reaction.
Garu
Bye
bye bye. End करायचा व्लॉग.
bye.
अंधार दिसतोय.